विद्यार्थी व पालक मित्रांनो, CMG म्हणजेच करिअर मेकिंग गायडन्स मध्ये मी सर्वांचं स्वागत करून फार न वेळ लावता स्पॉट राऊंड MBBS BDS group A संदर्भामध्ये गायडन्स करण्यासाठी आलोय. यामध्ये ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 नंतर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 2 चा सुद्धा रिझल्ट रात्री लागलेला आहे. त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट BDS आणि MBBS मध्ये एकूण 22 सीट्स उपलब्ध होते. त्यानुसार त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीचे एक लिस्ट लागलेले आहे. त्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी जाऊन कॉलेजवरती दिलेल्या वेळेमध्ये उद्या संध्याकाळपर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि जो काही तुमच्या कॅटेगरीची फीज आहे ते घ्यायचं आहे. आपल्याला या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 2 मध्ये MBBS BDSच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुमचा कॅटेगरीमधून नंबर आला असेल तर तुम्हाला कॅटेगरीची फीज भरायची आहे. या ठिकाणी सगळे BDS चे सीट्स आहेत. फक्त गव्हर्नमेंटमध्ये बघायला गेलं तर सेट GS मध्ये एक फिजिकली हँडिकॅप्ड विद्यार्थ्याचा एक नंबर लागलाय. GMC Buldhana पण फिजिकली हँडिकॅप्डचा एक नंबर लागलेला आहे. MJIMS मध्ये एक गव्हर्नमेंट medical College मध्ये एक सीट SC कॅटेगरीसाठी नंबर लागलाय, म्हणजे ते एक सीट होतं. GMC Satara आणि GMC Satara आणि GMC Buldhana तर हे, त्यानंतर MJIMS, बाकी सर्व डेंटल कॉलेजेसमध्ये अगदी 2-4 सीट्स होते. त्यात PWD दोन समजले तर मला वाटतंय की सगळे मिळून GMC दोनच सीट आहे. MJIMS मध्ये एक सीट होतं आणि एक सीट साताऱ्यामध्ये मेडिकल कॉलेजेसमध्ये होतं, ते पण STचं एक आणि SC. त्यामुळे ओपनचं आणि इतर कॅटेगरीचं कोणतंही सीट आपल्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये नव्हतं. त्यामुळे तुम्हाला ज्यांचा नंबर लागला त्यांनी सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत ऍडमिशन घेऊन यायचं आहे. त्याच्यासाठी फार वेळ सुद्धा नाही. 19 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. म्हणजे आज 18 तारीख आहे, उद्या संध्याकाळपर्यंत ऍडमिशन घेऊन टाका. डेंटल कॉलेज तसंच आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं या विद्यार्थ्यांचं डेंटल कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे. गव्हर्नमेंटमध्ये तुमच्या कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार आहे. पण स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला जे काही मेल करणार आहे तुम्ही, आता स्पॉट राऊंडच्या संदर्भात सांगेन, तर हा जो स्पॉट राऊंड आहे तो प्रत्येक कॉलेजसाठी आपल्या रजिस्टर्ड मेल ID जो CET सेलकडे फॉर्म भरला होता त्यावरती जाऊन तुम्हाला मेल करायचा आहे. हे मेल केल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कॉलेजसाठी किती किती कॉलेजला अप्लाय करायचं त्या कॉलेजचा मेल करायचा आहे. तिथे तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार आहे का? मेरिट मधलं कॅटेगरीचं बेनिफिट 100% मिळणार आहे, परंतु फीज मात्र पूर्ण ओपन कॅटेगरीची भरावी लागणार. मग त्याची फीज किती आहे ती तुम्हाला पाठीमागे मी सांगितले, 8.5 लाख असेल, 9, 10, 10 लाख, 11 लाख, SC असू दे किंवा ST असू दे, तिथे SC seat असेल तर तुम्हाला ते मिळेल तुमच्या मेरिटनुसार. पण जर तुमचे ST seat असेल ते पण मिळेल, पण फीज मात्र तुम्हाला स्पॉट राऊंड मध्ये पूर्ण भरावी लागते. सर्वात महत्वाचा मुद्दा असा की जर समजा तुमचा नंबर या ठिकाणी लागला आणि जर तुम्हाला असेल तर डेंटल कॉलेजमध्ये आणि गव्हर्नमेंट हे प्रायव्हेट डेंटल कॉलेज आणि प्रायव्हेट गव्हर्नमेंट प्रायव्हेट medical College म्हणजे MBBS आणि BDSच्या प्रायव्हेट कॉलेजमध्येच फक्त स्पॉट राऊंड आहे. ह्याच्यासाठी आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला मेल करायचे 8:30 वाजेपर्यंत. तुमच्या रजिस्टर्ड मेलवरनं करायचे. 15 टक्क्यासाठी वेगळा मेल करायचा आहे, 85 टक्क्यासाठी वेगळा मेल करायचा आहे. ज्यांनी विद्यार्थ्यांचं आजपर्यंत निवड झालेली आहे कुठं ना कुठं, तर समजा त्यांचा याच्यामध्ये इलिजिबल होत नाही. आता जीडीसी मध्ये आत्ताच्या राऊंडमध्ये नंबर तुमचा लागला असेल तरी सुद्धा तुम्ही इकडे इलिजिबल मध्ये नाव नाहीये हे लक्षात घ्या. इलिजिबल कॅन्डिडेटने फक्त मेल करायचंय. त्याच्यामध्ये मेल केल्यानंतर तुम्हाला कॅटेगरीचं फीज मधलं बेनिफिट मिळणार नाही, पूर्ण फीज भरावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लगेचच ह्या वेळापत्रकानुसार आज म्हणजे 18 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मेल करायचे आणि ऍडमिशन तर उद्या लगेच जाऊन घ्यायचं आहे हे लक्षात घ्यायचं. त्यामुळं तुमचं ऍडमिशन 100% कन्फर्म होणार आहे. एकंदरीत हा सर्वात महत्वाचा टॉपिक तुम्हाला सांगण्यासाठी आलोय की कॅटेगरीचं बेनिफिट तुम्हाला फीज मधलं स्पॉट राऊंडच्या प्रायव्हेट BDS आणि MBBS मध्ये मिळत नाही. आता 3 दिवसात छोटे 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 इन्स्टिट्यूट लेवलला 2-3 राऊंड असतात. मेल एकदाच करायचा. मेल केल्यानंतर त्या मेलमधील विद्यार्थ्यांचं सर्वांचं जर तुमचा नंबर लागला तर सर्व प्रकारच्या तुम्हाला कॅटेगरीचं फीज मधलं बेनिफिट मिळेल, परंतु मेरिट मधलं मिळणार फीज मधलं बेनिफिट मिळणार नाही, पूर्णतः फीज भरावी लागणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपण या माध्यमातून जो स्पॉट राऊंडच्या संदर्भामध्ये सांगण्याचा जो प्रयत्न केलाय तो प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.